हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन आणि धमाकेदार अशा व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खरंच खूप धमाकेदार असा असणार आहे, कारण मी तुम्हाला घेऊन आलेली आहे रेडीमेड ब्लाऊजच्या शोरूम मध्ये. आजकाल ब्लाऊजची शिलाई इतकी महाग झाली आहे की प्रत्येक जण रेडीमेड ब्लाऊज कडे वळलेला आहे. अगदी 250, 300, 500 रुपयापासून आपल्याला छान छान ब्लाऊज पीस प्रत्येक शोरूम मध्ये पाहायला मिळतात. तर अशाच एका शोरूम मध्ये मी तुम्हाला घेऊन आलेली आहे, जे की लोकेटेड आहे रविवार पेठमध्ये, जे मनीष मार्केट आहे त्याच्या अपोजिट साईडला डागा म्हणून हे एक रेडीमेड ब्लाऊजचं शोरूम आहे. यांचं 3 मजली शोरूम आहे. अगदी 3-4 वर्षाच्या कालावधीत यांनी खूप सारं स्वतःचं नाव कमवलेलं आहे. खूप सुंदर सुंदर छान छान अशा व्हरायटी आपल्याला यांच्याकडे पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे यांच्याकडे फॅब्रिक सुद्धा भेटते आपल्याला. तर आपण एक एक करून व्हरायटी पाहूयात आणि काय प्राइस पासून ब्लाऊज असणार आहे ते सुद्धा पाहूयात. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मध्ये आपल्याला ब्लाऊजचं कलेक्शन दाखवण्यासाठी आपल्यासोबत मीना मॅडम आहेत. नमस्कार मॅडम, स्वागत आहे तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
तर आपल्याला ब्लाऊजची स्टार्टिंग प्राइस काय आहे आपल्या शॉपमध्ये?
आपल्याकडे आहेत 250-300 पासून सुरुवात आहे.
हा
स्ट्रेचेबल मध्ये येतील, फुलजरी कापड.
हा
साईज याच्यामध्ये तुम्हाला 32 पासून तो 44 पर्यंत मिळून जाईल.
हा
त्याचे सगळे कलर आणि साईज पण अवेलेबल असतात.
हम्म
त्याच्यामध्ये तुम्हाला 300 350 पर्यंत असे मल्टी कलर येऊन जातील.
हम्म
ते वेगळ्या डिझाईन मध्ये पण आहे तुम्हाला डेली यूज साठी सिंथेटिक साड्यांना वगैरे 250, 300, 350, जास्तीत जास्त 500 550 पर्यंत तुम्हाला तर बुट्टा वगैरे मध्ये मिळून जाईल तुम्हाला.
हा हा अच्छा. स्ट्रेचेबल मध्ये.
हो, स्ट्रेचेबल मध्ये असे वेगवेगळ्या प्रकारे येऊन जातील तुम्हाला.
अच्छा. हा
नेक वगैरे वेगळा येईल, बलून स्लीव्ह येतील
अच्छा. हा
गोल्डन मध्ये वगैरे तुम्हाला पाहिजे तेवढे व्हरायटीज याच्यामध्ये मिळून जातील आणि साईजही मिळून जाईल.
अच्छा.
आणि असे हवे तर मग आपल्याला वर्क मध्ये पाहिजे तर मग 500 550 पासून सुरुवात आहे.
हा
कमी रेंज मध्ये 550, 600 असे.
हा
त्याच्यात सगळे कलर तुम्हाला मिळून जातील.
अच्छा. हा
साईज पण आहे याच्यामध्ये 36.
म्हणजे 550 पासून सुरुवात आहे.
हो, 500 550 पासून सुरुवात आहे.
हा
असे कलर वगैरे मिळून जातील तुम्हाला. असं ऑर्गेन्झा मध्ये मिळून जाईल तुम्हाला 650 750 मध्ये.
हम्म हा
हाही पॅटर्न खूप छान आहे. तर नवीन डिझाईन वगैरे घागरा म्हणा किंवा दांडियांसाठी वगैरे खूप चालतात.
हा अच्छा. हा
मिळून जाईल तुम्हाला.
छान आहे ब्लाऊज.
त्याच्यामुळे तुम्हाला गोल्डन, कॉपर, सिल्वर सगळे काही कलर मिळून जातील.
हा हा प्राइस काय आहे कॉपर मधल्याची?
हे थोडं 1000-1200 वाले थोडे चांगल्या क्वालिटीमध्ये.
अच्छा. हा चांगल्या क्वालिटीची.
हो, हे 700 800 असं व्ही नेक मध्ये तुम्हाला फॅन्सी घागऱ्यावरती वगैरे किंवा असं मुलींना कॉलेजला वगैरे खूप छान आहे.
हा हा
स्लीव्ह वगैरे आहे, एल्बो स्लीव्ह असतात आतमध्ये पण लावू शकता.
हो. हा हा अच्छा.
गोल्डन मध्ये मिळून जाईल 500 550 मध्ये तुम्हाला ब्रोकेड, गोल्डन ब्रोकेड मध्ये.
हा हा
वर्क मध्ये पण हवं तर तुम्हाला 500 550 मध्ये मिळून जाईल तुम्हाला कमी रेंज मध्ये.
अच्छा. हा
वर्क आणि हे क्वालिटी पण छान आहे. 500 550 मध्ये बाहेर गेलं तर शिलाईच तेवढी जाते.
हो, शिलाईच तेवढी झाली आज.
हो, मध्ये येऊन जाईल.
हम्म. छान, मस्त.
650, 750 या रेंजमध्ये आहे.
हा.
गोंडे वगैरे छान प्रकारे तुम्हाला मिळून जाईल.
डिझाईन पण मस्त आहे, कपडा पण छान आहे याचा.
हो, कपडाही छान आहे, हे सोबर आहे.
आणि प्रत्येक सिवलेस ब्लाऊजला शक्यतो बाही येतेच.
हो, प्रत्येकाला बाही येतेच.
हा.
जसं ब्रोकेडमध्ये येऊन जाईल तुम्हाला 650, 750 काठपदर साड्यांना वगैरे.
हा. हा.
कापड क्वालिटी दोन्ही छान आहे.
अच्छा.
आणि इंटरलॉक वगैरे असं असं म्हणजे काही टोचत वगैरे काही नाही, सॉफ्ट कापड असं एकदम अस्तर वगैरे चांगल्या क्वालिटीचे वापरलेले असं.
हा हा. हा हा. चांगल्या क्वालिटी. आणि हे पण असतात आपल्याला कप, म्हणजे कंपल्सरी रेडीमेड ब्लाऊजला कप असतात.
हो, कप्स वगैरे असतात हो. आणि साईज याच्यामध्ये पण तुम्हाला 34 पासून 44 पर्यंत तुम्हाला पाहिजे तसे साईजही बनवून मिळतात त्याच्यामध्ये ब्रोकेडमध्ये.
हम्म. अच्छा. हा.
कलर, क्वालिटी, बुट्ट्या वेगळ्या मिळून जातील तुम्हाला जसं हवं तसं.
हम्म. हम्म.
1000-1200 मध्ये लग्नात वगैरे घालण्यासाठी छान आहे.
हा. हा. डिझायनर एकदम.
हो, डिझायनर
हा.
जॉर्जेट वरती थ्रेड वर्क कराची पॅटर्न मध्ये 1000-1200 मध्ये.
अच्छा. अच्छा.
कमीतले पण येतात, पण हे जरा चांगले क्वालिटी मध्ये.
हा. आणि साईज आपल्याला सर्व मिळून जाईल प्रत्येक साईज मध्ये.
हो, मिळून जातात. 34 पासून 44 पर्यंत तुम्हाला साईज मिळून जातात.
हा. प्रत्येक साईज मध्ये मिळून जातात.
हो, म्हणजे सगळ्यामध्ये नाही पण काही असं याच्यामध्ये मिळून जातात काही साईज अशा वेगळ्या पॅटर्न.
हा.
हा एक खूप सुंदर पॅटर्न ब्रायडल साठी वगैरे लग्नात वगैरे खूप छान आहे.
हा.
घागऱ्याला, साडीला सुंदर.
अच्छा.
ह्याच्यातही तुम्हाला कलर मिळून जाईल आणि 40 पर्यंत साईज ह्याच्यात मिळून जातात.
हा. अच्छा.
जसं सिक्वेन्स मध्ये येऊन जातील
हा.
घागऱ्यासाठी वगैरे किंवा मुलींना आपलं आपल्या साड्यांना वगैरे.
हा. मुलींना. हा.
हे नवीन पॅटर्न आले त्याचं
हा.
मोठ्या स्लीव्ह मध्ये, फुल स्लीव्ह मध्ये.
अच्छा. फुल स्लीव्ह मध्ये.
ह्याच्यातही तुम्हाला कलर वगैरे आहेत.
हा.
क्वालिटी, कापड दोन्ही छान.
हो. याची काय प्राइस जाते?
हा 750.
750.
हो,
ओके.
अशी गोल्डन मध्ये येतील एकदम वेस्टर्न मध्ये सध्याचा पॅटर्नचे व्ही नेक वगैरे साईज वगैरे मिळून जाईल याच्यामध्ये.
हा. हा. हा.
कलर पण आहेत.
हम्म हम्म. हा.
हा वेल्वेट मध्ये
हा.
ब्रायडल मध्ये जसं घातलं की छान जातं तसं.
हा. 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 अच्छा.
भरपूर साड्यांना वगैरे चांगले फिटिंग वगैरे अल्टर वगैरे केले ना की छान बसतं.
हो, मस्त एकदम. हा. हा.
कलर वगैरे येऊन जातो त्याच्यामध्ये वेगळे, काही प्रॉब्लेम नाही.
हा.
असं मल्टी कलर आहे आता नवरात्रीसाठी वगैरे खूप चालतात हे पॅटर्न.
हा. हो, नवरात्रीत हे फार.
हो, आणि एक घेतला की बऱ्याच साड्यांना चालून जातं. ह्याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहे.
हो, हा ब्लाऊज शक्यतो बहुतांशी साड्यांवर आणि मल्टी कलर असल्यामुळं सगळ्या साड्यांवर चालतो.
हो, येस, चालून जातं. असं शेडमध्ये येतील मल्टी कलर.
हम्म.
कापड क्वालिटी दोन्ही छान आहे. बॅक पण छान आहे डीप नेक मध्ये.
हो, मस्त.
हवंय तर तुम्हाला एकदम मध्ये सिंगल काही काही मुलींना लागतात तर कॉलेजच्या साठी मिळून जाईल.
अच्छा. हा हा. हो.
कलर वगैरे आहेत अवेलेबल त्याच्यामध्ये. ब्रायडल साठी येऊन जातील.
आपल्याला प्रत्येक कलर मध्ये ब्लाऊज भेटतात जसे हवे तसे.
हो, भेटतात भेटतात. पण डिझाईन वगैरे खूप छान आणि रेंजही कमी आहे याची, 1800-900 याच रेंजमध्ये.
हा. हा. अच्छा.
असं मोर वगैरे लागतात पैठण्यांना, तर मोराचे वगैरे पण येऊन जातील तुम्हाला 1000-1200 मध्ये ह्या रेंजमध्ये.
हा. हा. अच्छा.
छान आहे पॅटर्न,
हो, छान एकदम आता नवीन.
छान जाते, चांगलं वाटतं ते.
हो, दिसायला पण ते छान वाटतं एकदम.
हो, सुंदर दिसतात एकदम.
बॅक साईडने पण खूप सुंदर डिझाईन आहे याची.
हो, बॅक पण छान आहे, पूर्ण भरलेलं आहे.
हो, बॅक पण मस्त डिझाईन आहे यावर.
बॅक सुंदर.
याची काय रेंज आहे?
हा आहे 1250.
1250.
हो, 1250.
अच्छा.
हे असं थ्रेड वर्क मध्ये येईल तुम्हाला पाहिजे तर.
हा.
प्लेन आणि थ्रेड वर्क, सिम्पल सोबर.
अच्छा. काही काहींना ज्यांना चकमक नको त्यांना त्यांच्यासाठी.
क्वालिटी छान आहे त्याची पण. हो, चकमक नको आणि सॉफ्ट आहे कापड एकदम.
हो.
हे असं नवरा दुल्हा दुल्हन मध्ये, म्हणजे असं कोणाला हवं आहे तर लग्नात वगैरे.
हो, लग्नासाठी स्पेशली ही मस्त डिझाईन आहे, एकदम छान.
पॅटर्नही वेगळं आहे, म्हणजे लग्नात वगैरे घालतात आजकाल सगळं.
हो. हा.
आणि हातावरती मोर येऊन जाते.
हा ना.
हे व्ही नेक मध्ये आहेत.
हा.
तब्येतचा पॅटर्न जातात, व्ही नेक सगळेच मारतात.
हा.
वर्क मध्ये छान पॅटर्न.
हो, व्ही नेकची आता फॅशनच निघाली आहे शक्यतो.
हो, फॅशन चालू. हे मल्टी कलर मध्ये येऊन जातील.
हा.
कापड क्वालिटी दोन्ही छान आहे.
हा.
आणि एक घेतला की भरपूर साड्यांना चालून जात.
अच्छा.
हे मोठ्या स्लीव्ह मध्ये,
अच्छा. हे थोडस.
मोठ्या स्लीव्ह मध्ये रिच पॅटर्न एकदम.
हो,
घागऱ्याला वगैरे छान दिसून जाईल.
यात कलर भेटून जातील आपल्याला सगळे.
हो, कलर वगैरे मिळून जातात, कलर वगैरे.
अच्छा. हा, याची काय प्राइस जाते?
हे 1250 वगैरे मध्ये.
1250.
हो, थ्रेड आणि सिक्वेन्स वर्क आहे थोडंसं.
हा.
छान आहे कापड क्वालिटी, आतमध्ये इंटरलॉक वगैरे असतं प्रत्येक ब्लाऊजला.
हा.
हे आता ऑर्गेन्झामध्ये, म्हणजे ह्याचीच फॅशन आता सगळ्या साड्या वगैरे ह्याच प्रकारच्या निघतात, त्यामुळे हे हा ते बोलतात त्याला छान आहे.
हो, ऑर्गेन्झा जिम्मीच्या साड्या शक्यतो निघाल्यात तर. हा.
त्याच्यात पण कलर तुम्हाला मिळून जातील.
बॅक साईडने व्ही नेक आहे याचा.
हो, नाही बॅक साईडने व्ही नेक आहे, काहींना राऊंड नेक पण आहे.
अच्छा.
हो, राऊंड ही तुम्हाला हँडवर्क मध्ये मिळून जातील.
हा. अच्छा.
2550, 3050 मध्ये तुम्हाला पूर्णपणे हँडवर्क मिळून जातील.
अच्छा, हँडवर्कचे पण ब्लाऊज आहेत म्हणजे आपल्याकडं.
हो, हँडवर्कचे पण आहे आणि चांगली क्वालिटी म्हणजे ह्याच्यात तुम्हाला पाहिजे ती साईज 44, 15 पर्यंत, म्हणजे 50 पर्यंत साईज मिळून जाते तुम्हाला.
हा, क्वालिटी येते प्रत्येक ब्लाऊजची. हा. अच्छा, म्हणजे प्लस साईज अगदी.
हो हो, 34 पासून तुम्हाला पाहिजे तेवढी साईज बनवून मिळून जाईल.
हा. अच्छा.
हे मल्टी कलर मध्ये व्ही नेक वगैरे.
हम्म. अच्छा, ह्या ब्लाऊजची जादा फॅशन आहे आता सध्या.
हो हो, म्हणजे कमी रेंज 950, 850.
मुली मुली शक्यतो प्रेफर याच करतात ब्लाऊज असणे, कॉलेजच्या मुली वगैरे.
हो हो, यूज घालतात. भरपूर कलर, त्यातले पण भरपूर कलर येऊन जातील तुम्हाला.
हा. याची काय प्राइस म्हटलं तुम्ही?
950.
950.
हो, हे आपल्याकडे असं घागऱ्यासाठी मिळून जातील तुम्हाला व्ही नेक मध्ये आणि कमी रेंजमध्ये खूप 650, 750 ह्या रेंजमध्ये येऊन जाईल.
ओके. हा. हम्म. अच्छा. हा.
स्लीव्ह आहेत आतमध्ये मोठे, एल्बो स्लीव्ह आहेत आणि कापड क्वालिटी खूप छान असते.
हा. अच्छा.
आतमध्ये सगळं इंटरलॉक वगैरे असतं.
हा.
आपल्याला ते ब्लाऊज बघूनच कळते कापड चांगला आहे
हो, कापड क्वालिटी. ते एक जरी घेतलं तरी भरपूर साड्यांना तुम्हाला चालून जाईल असा ब्लाऊज आहे.
भरपूर साड्या.
याच्यातही साईज वगैरे येऊन जाईल, म्हणजे भरपूर साड्यांना चालणार आहे.
हम्म.
हे नवीन पॅटर्न आहे सगळं, हे सगळ्यात जास्त चालणारा ब्लाऊज आहे.
अच्छा.
850चाच आहे पण खूप चालतं.
हा.
एल्बो स्लीव्ह पण आहेत त्याला. एक घेतला की भरपूर साड्यांचं काम होऊन जातं
हो.
आणि छान बसतात एकदम साईज मध्ये.
हो, मस्त. हो, दिसायला पण फार सोबर वाटतं है ना, सिंपल सोबर.
हो, छान सोबर रिच लुक येऊन जाते.
हा.
जसं सिक्वेन्स मध्ये येऊन जाईल तुम्हाला मुलींसाठी वगैरे, आता घागरासाठी किंवा दांडियासाठी, नवरात्री चालण्यासाठी खूप आहे.
हा.
आणि याच्यातही कलर येऊन जातात. सध्याचा पॅटर्न आहे व्ही नेक मध्ये.
अच्छा. हा.
कापड क्वालिटी दोन्ही छान आहे. हा एक आहे मल्टी कलर, भरपूर साड्यांना चालणार आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यात पण साईज तुम्हाला पाहिजे हव्या तेवढ्या मिळून जाते.
अच्छा.
34 पासून तुम्हाला 44, 46 पर्यंत मिळून जाईल.
हा.
हे सिक्वेन्स मध्ये त्याच्यातही कलर मिळून जातात.
हम्म.
क्वालिटी कापड दोन्ही छान आहे.
अच्छा.
वेस्टर्न लुक खूप छान आहे त्यामध्ये.
हा. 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 थोडस वेगळं आहे है ना?
हे गोल्डन, हा हो, कापड खूप छान आहे त्याचं, सोबर सुपेरियर कपडे.
थोडस वेगळा ब्लाऊज आहे हा. कापड छान आहे आणि तरी पण म्हणजे सॉफ्ट आहे असं.
हो, सॉफ्ट आहे. आणि आपण ना पूर्णपणे ते असं इंटरलॉक वगैरे असतं किंवा कापड अस्तरचंही खूप छान वापरलं जातं, त्यामुळे सॉफ्ट येतं कापड, असं टोचतं वगैरे काही नाही ते.
हा, टोचणार नाही. हो, आणि दिसायला पण लुक वेगळा आहे याचा.
हो, दिवसभर जरी घातलं तरी असं कॉटनचं फील येऊन जातं, असं इचिंग नाही होत.
हा. हा ना.
हो, हे गोल्डन मध्ये सिक्वेन्स मध्ये ह्याच्यातही तुम्हाला कलर येऊन जाते, black, silver, rose gold, golden सगळे कलर मिळून जातात ह्याच्यामध्ये.
हा. हम्म. हा. अच्छा. हम्म. यांची काय प्राइस आहे?
ही 1000-1200 कमीतले पण असतात, 500 550 पासून सुरुवात असते पण.
1000-1200. हा. अच्छा, जशी क्वालिटी घेऊ आपण तशी प्राइस.
हो, जसं क्वालिटी तसं कस्टमरचं जसं डिमांड असेल तसं.
हा.
हे 1000-1200 मध्ये येतं, एकदम ब्रायडल मध्ये लग्नात वगैरे घालण्यासाठी.
अच्छा. हो, क्वालिटी छान आहे या ब्लाऊज.
एक घेतला की भरपूर साड्यांना चालून जातो. आणि खूप सुंदर आहे याची क्वालिटी, कापड क्वालिटी थोडी सुंदर आहे.
हो.
त्याच्यात सगळे कलर पण येतात, गोल्डन पण आहे आणि कलर पण येऊन जातात सगळे.
हा. हो, मस्त.
घातलं की छान बसतात, म्हणजे काही करायचीच गरज नाही.
हम्म.
आणि आतमध्ये त्याला मार्जिन असतं खोलायला, तुम्हाला 4-4 इंच मार्जिन असतं, तुम्हाला तुम्ही साईज खोलू शकता.
हा. अच्छा. आणि काहींना जर बारीक करायचे असेल तर आपण टिप पण अल्टर मारू शकतो.
हो, अल्टर करू शकता, मेजरमेंट घेऊन टेलरकडनं तुम्ही अल्टर करून घेऊ शकता.
हो.
डिझाईन, कलर पूर्ण.
आपल्याकडे गोल्डन मधलं भरपूर कलेक्शन.
हो, भरपूर भरपूर, म्हणजे पूर्ण एक रॅकच असतं गोल्डन आमच्याकडे, गोल्डन सिल्वर लागतोच.
अच्छा, गोल्डन वेगवेगळ्या डिझाईन वगैरे छान आहेत, मस्त.
एक घेतला की हे असं रोज गोल्ड मध्ये येऊन जाईल तुम्हाला, ब्रोकेड मध्ये.
हा.
छान आहे हा पॅटर्न पण.
हा.
हा पॅटर्न सगळ्यात जास्त विकला जातो, कारण हे सगळ्या साड्यांना चालून जातं.
हो का? Rose gold.
Soft आहे.
हा ना.
हो, छान जातं, छान दिसतं, टिकतातही छान.
हो, टिकतातही छान. त्याचा कपडाच एकदम असा थिकनेस छान आहे ब्लाऊजला.
हो, कापडच छान, फिनिशिंग खूप सुंदर असते त्याची.
हो.
हे असं गोल्डन मध्ये वेगळं जरा बुट्टांमध्ये छान आहे पॅटर्न.
हा. अच्छा.
असे तुम्हाला कॉटन मध्ये चिकन अकोबा पण येऊन जाईल तुम्हाला, चिकन मध्ये व्हाईट.
हा. अच्छा.
त्यात कलर पण येतात.
हा.
500 550 वाले बलून स्लीव्ह वाले पण आहेत.
हा.
500 550 पासून सुरुवात आहे. ही 750 850 अशा रेंज मध्ये 42 साईज पण येऊन जाते याच्यामध्ये हवी तर.
अच्छा. हा.
हे असं व्ही नेक मध्ये येऊन जाईल तुम्हाला.
हा.
कापड क्वालिटी दोन्ही छान आहे.
अच्छा.
ऑफ व्हाईट येऊन जाईल.
त्याच यामध्येच यांची काय प्राइस जाते चिकन मधल्या?
हो हो, 550 पासून 750 पर्यंत. आणि साईज मोठी हवी तर मग पुढे पैसे वाढले जातात.
अच्छा. अच्छा.
छान आहे आणि डिझाईन वगैरे.
मस्त आहे एकदम, कपडा पण छान आहे यांचा.
हो, कापड क्वालिटी दोन्ही छान आहे. आणि ते अकोबाचीच कापड आहे कॉटनची.
हो. हा.
अस्तर वगैरे पण कॉटनचं लावलेलं असतं त्याला, त्यामुळे काही इश्यू नाही. असं कॉपरमध्ये पण येऊन जाईल. आता कॉपरची खूप फॅशन निघली आहे, तर कॉपरमध्ये पण भरपूर आहे.
हा. अच्छा. कॉपर मधल्यांची काय प्राइस जाते आपल्याकडं?
तो 650 750 ह्या रेंजमध्ये जसं सिक्वेन्स मध्ये येऊन जाईल.
अच्छा. म्हणजे आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचे ब्लाऊज 500, 550, 700 पर्यंत शक्यतो भेटतात.
हो हो, तर ते आम्ही म्हणजे क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला जास्त महत्व देतो. म्हणजे हो, क्वालिटी चांगलीच ठेवतो.
हो, नाही क्वालिटी हवीच.
म्हणजे कस्टमर म्हणतात कमी रेंजचे, पण ते आम्ही ठेवतो कारण ते ठेवूनच खराब होतात, त्यामुळे मग क्वालिटीला जास्त महत्व देतो. हे असं पैठणीमध्ये येऊन जाईल तुम्हाला.
हा. पैठणीची काय प्राइस आहे?
पैठणीचे हो, ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर आहे, तुम्हाला जो हवा तो कलर मिळून जाईल.
प्राइस काय असते यांची?
हे 1000-1200.
1000-1200.
हो, पैठणीचे पण 2-3 प्रकार आहेत.
हा.
हे असं जर घेतलं तर भरपूर साड्या पैठणीला चालतातच, काठपदरलाही चालून जातात.
हा. हो, आणि साऊथ पण शक्यतो साऊथच्या साड्यांवर पण चालून जातं ते.
हो हो हो, साऊथच्या साड्यांना पण चालतं. हे एक नवीन आले आता पैठणीचा प्रकार आहे, पण छान आहे.
अच्छा.
एक घेतला की भरपूर काठपदर साड्यांना चालून जातात.
हो, शाईन आहे ना ब्लाऊजला थोडीशी.
हो, साडी हे असं मल्टी कलर मध्ये
हा.
पाहिजे त्या साड्यांना तुम्हाला एक घेतला तरी भरपूर साड्यांना तुम्हाला चालून जाईल.
हो, मस्त.
असे कलर पण येतील त्याच्यामध्ये.
यांची काय प्राइस जाते?
हे 650 750.
650.
हो, कमी रेंज मध्ये एकदम.
अच्छा. हा.
शिलाईच्या भावामध्ये असतात मध्ये.
हो.
<laughs> बाहेर गेलं तर शिलाई प्रिन्सेस कटची शिलाईच आहे 500-600 रुपये.
हो, प्रिन्सेस 500-600 रुपये.
आणि अस्तरही चांगलं वापरलेलं असतं आणि फिनिशिंग खूप छान असते. मेन म्हणजे त्याची फिनिशिंग छान असते.
हा हा, नाही ते ब्लाऊज बघून कळतंय आता. हे ब्लाऊजच आपण पाहिलं उदाहरण घेतलं तर खूप, आणि आतला कपडा पण फार चांगल्या क्वालिटीचा आहे, असं नाही की बराळ लावलाय काही, चांगल्या क्वालिटीचा कपडा आहे पूर्णपणे.
हो हो, क्वालिटी खूप नाही नाही, खूप छान आहे. बरोबर, क्वालिटी चांगली आहे, अस्तरची पण क्वालिटी चांगली आहे.
हा. आतापर्यंत आपण रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन पाहिलं, त्याचप्रमाणे यांच्याकडे फॅब्रिक सुद्धा आहे. आता फॅब्रिकचे पण आपण व्हरायटी आणि रेट जाणून घेणार आहोत, तर एक एक करून ते पण पाहूयात.
ते कापड पण आहेत तर कॉटन मध्ये आहेत, इकत मध्ये 150 रुपये मीटर पासून.
हा. अच्छा. हा.
आणि टॉप वगैरे बनवायला वगैरे खूप छान आहेत कापड म्हणजे.
हा हा. अच्छा.
अजून
यांचे फॅब्रिकचे काय प्राइस जाते आपल्याला?
हे 150 160 रुपये मीटर असे वेगवेगळ्या, जसं घेईल तसं तुम्हाला याच्यात कलर वगैरे भरपूर मिळून जातील.
अच्छा. हा हा. हा. अच्छा.
ब्रोकेडमध्येही आहेत आणि कॉटनमध्ये पण मिळून जाईल.
हा. अच्छा.
हे पण टॉपसाठी खूप छान कापड आहे.
हा.
पन्ना पण आपला 44चा पन्ना असतो.
हा.
प्युअर कॉटन, हे प्युअर सिल्क आहे.
अच्छा. हम्म.
400 रुपये मीटर पर्यंत वगैरे.
हा.
किंवा साड्यांना वगैरे पैठण्यांना लागतच ना, तर वर्कही करू शकतो त्याच्यावरती.
हा. अच्छा, आरी वर्कला.
हो, aariwork ला वगैरे. हे खणामध्ये चोळीचे, ह्याच्यातही भरपूर कलर आहेत पाहिजे.
हा. हम्म. हम्म. अच्छा, हे काय मीटर जात आपल्याला?
हे 170 वगैरे.
अच्छा, 170 रुपये.
हो, 170 रुपये मीटर.
ओके.
हे 160 रुपये मीटरमध्ये ब्रोकेड येईल आपल्याला.
हा.
त्याच्यामध्ये भरपूर कलर वगैरे तुम्हाला मिळून जातील.
हा.
म्हणजे आपल्याकडे भरपूर आहेत, असं सगळं दाखवता येत नाही, पण भरपूर मिळून जाईल तुम्हाला.
हा. अच्छा, हा, बरोबर. एवढं सारं मटेरियल आपण दाखवू शकत नाही.
हो, दाखवू शकत नाही. हे असं मल्टी कलरमध्ये आहे, कमी रेंजमध्ये 160 रुपये मीटरमध्ये.
हा.
तो घेतला की कुठल्याही साडीला चालून जातो.
अच्छा.
160 150 असे भरपूर म्हणजे व्हरायटी तुम्हाला मिळून जाईल.
अच्छा, हा. व्हरायटी भरपूर आहे.
हो, असं वारली प्रिंटमध्ये आहे.
हा.
तुम्ही टॉपही बनवू शकता, ब्लाऊजही शिवू शकता.
ब्लाऊज शिवू शकतो.
हे मल्टी कलरमध्ये घागरा बनवू शकता किंवा मग ब्लाऊज वगैरे.
हा. अच्छा.
कापड क्वालिटी दोन्ही. हे थोडंसं 250-300 रुपये मीटरमध्ये वेगळ्या व्हरायटी.
हम्म. कपडा क्वालिटी चांगली आहे याची.
हो, कपडा क्वालिटी थोडंसं चांगलं. हे असं मल्टी कलरमध्ये पण तुम्हाला येऊन जाईल.
अच्छा. हा.
ह्याच्यात पण कलर वगैरे भरपूर मिळून जाईल.
अच्छा.
आणि हे पण आहेत भरपूर आपल्याला पाहिजे तर काठांचे वगैरे आहेत.
हा.
ब्रोकेडमध्ये काठ आहेत, हे ब्रोकेड आहेत, हे पूर्ण सगळं कॉटनमध्ये आहेत.
अच्छा. हा. हा.
36 पण आहे.
हा.
ब्लाऊज टॉप काही शिवू शकता.
काही.
ह्याच्यामध्ये प्लेन येतील आपल्याला 2x2 polyester कॉटन.
हा. हा.
हे ब्रोकेड आहे पूर्ण, 300-350 रुपये मीटरमध्ये आहे. हे वर्कमध्ये येऊन जातील तुम्हाला, थ्रेड वर्क वगैरे अशा पॅटर्नमध्ये. हे आपल्याला 300-350 रुपये मीटरमध्ये पाहिजे तसं घागरा म्हणा किंवा काही वेगळं करायचं असेल तर वेगळे प्रकार आहेत.
अच्छा. बरं.
जाईल तुम्हाला. ह्याच्यात पण भरपूर कलर आहेत.
हा.
ब्रोकेड आहे, थ्रेड वर्क आहे, थ्रेड वर्क म्हणजे मल्टी कलर आहेत, चिकनमध्ये भरपूर प्रकार आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही बघू शकता दुकानामध्ये. ऑर्गेन्झा वगैरे मटेरियल तुम्हाला मिळून जाईल. ऑर्गेन्झा मध्ये पण कलर आहेत तुम्हाला पाहिजे तसे. प्लाझो ठेवतो, सलवार ठेवतो आपण, शेले आहेत, फिशकट परकर वगैरे सगळं ठेवतो, चुनरी वगैरे नवरीची, म्हणजे भरपूर प्रकार सगळं काही ठेवतो आपण.
हा. हा. अच्छा.
स्ट्रेचेबल ब्लाऊज असतात त्याबरोबर, म्हणजे कापडांबरोबर भरपूर काही प्रकार असतात.
हा. अच्छा.
फिशकट परकर असतात, परत शेले असतात, नवरीच्या ओढण्या असतात, भरपूर म्हणजे सलवार प्लाझो सगळं मिळून जाते.
हा. हम्म हम्म. हा. अच्छा, सगळं मिळून जातं आपल्याकडे.
हो, ड्रेस मटेरियल पण आहेत अजून तर तिसऱ्या मजल्यावरती ड्रेस मटेरियल असतात.
अच्छा. अच्छा, पूर्ण 3 मजली शोरूम आहे आपलं.
हो हो, अस्तर वगैरे सगळं काही आहे.
अच्छा, सगळं संपूर्णच भेटतं.
प्लेन, हो हो, प्लेन कापडांमध्ये पण आहे, 2x2 polyester काय प्युअर.
म्हणजे फॉल अस्तर ते पण भेटतं की आपल्याकडं?
हो, फॉल नाही पण अस्तर वगैरे सगळं काही.
हा. अच्छा.
मॅचिंग सेंटरच, कॉटनचे परकर वगैरे सगळं सगळं मिळतं.
हा हा. ओके.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन, त्याचप्रमाणे फॅब्रिक पण पाहिलेलं आहे. इथं बॉडी शेपर, शेले, पूर्णपणे म्हणजे मॅचिंग सेंटरच आहे. तुम्ही स्वतःची साडी घेऊन या आणि तुम्हाला हवं तसं ब्लाऊज अगदी छान सुंदर असं भेटून जाणार आहे. ते पण क्वालिटी पण फार सुंदर आहे इथं ब्लाऊजची, तुम्हाला आल्यानंतर ते कळेलच. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.